माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान छान. आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी. हातामध्ये आईच्या त्रिशूळ बाण, हातामध्ये आईच्या त्रिशूळ बाण, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान. गोरी गोरी पान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान. पान फुलासारखी आहे तू ग छान, पान फुलासारखी आहे तू ग छान, 9 दिवसाचे ग नऊ नऊ ग तुला माळा, 9 दिवसाच्या ग तुला नऊ ग माळा. सुवासनी करतात तुझा सोवळा, सुवासनी करतात तुझा सोवळा. आईची मूर्ती आहे अपरंपार, आईची माया आहे अपरंपार, आईची माया आहे अपरंपार. दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान. उंच उंच पर्वत तुझी खोल खोल दरी, उंच उंच पर्वत तुझी खोल खोल दरी, दर्शन घेण्या आले आले तुझ्या ग दारी, दर्शन घेण्या आले मी ग तुझ्या दारी, दर्शन घेण्या आले मी ग तुझ्या दारी. अज्ञान बाळाला जवळीक आज, अज्ञान बाळाला जवळ करी आज, अज्ञान बाळाला जवळ करी आज. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान. धनई पुणे.